नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला, आज खूप सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला 3 पॉकेटवाली पर्स बनवून दाखवणार आहे. सहज कोणालाही जमेल इतकी सोपी आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा, कुठे स्किप करू नका, तेव्हा तुम्हाला समजेल आणि अगदी सोपी पद्धत आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. कपडा घेतलेला आहे, उंची घेतलेली आहे 14 इंच, रुंदी घेतलेली आहे 7 इंच. आता आपल्याला खालच्या साईडला कॅनव्हास मी त्याच मापाचा कटिंग करून घेतलेला आहे. आपल्याला आता इथे ना मार्किंग करायची आहे 1.5-1.5 इंचाला. इथे 1.5 इंच घ्यायचं आहे वरून, इकडच्या साईडला पण 1.5 इंच घ्यायचं आहे. इथून आपल्याला थोडासा असा गोल आकार घ्यायचा आहे. इथे पण आपल्याला 1.5-1.5 इंचाला मार्किंग करून गोल आकार घ्यायचा आहे. फक्त आपल्याला शेप थोडासा गोलवा द्यायचा आहे. खालच्या साईडला आपल्याला आहे ना इथल्या खालच्या साईडला आपल्याला इथला कपडा ओपन ठेवायचा आहे, शिवायचं नाही, कारण का आपल्याला कपडा उलटून घ्यायचा आहे. आता आपल्याला पूर्ण कडेकडेला अर्धा इंचाची शिलाई मारायची आहे आणि इथला कपडा ओपन ठेवायचा आहे. पुढे तुम्हाला दाखवते, हे बघा ह्या पद्धतीने. आणि असंच आपल्याला अजून एक कपडा आणि कॅनव्हास कटिंग करून घ्यायचा आहे ह्याच मापाचा. उंची लांबी अशीच घ्यायची. हे बघा मी कटिंग करून घेतलेलं आहे. चला आता त्याच्यानंतर हे बघा लांबी 14 इंच आणि रुंदी 7 इंच. आता त्याच्यावरती आपल्याला 2 अस्तर पण लागणार आहे, त्याच मापाचे कटिंग करून घेतलेले. चला एक बाजूला ठेवते, एक शिवून दाखवते. आता इथे बघा हा कॅनव्हास आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला इथून शिवायला सुरुवात करायची, इथे शिवायचं नाही. हे बघा इथे मी चॉकने मार्किंग केली, फुली मारली, तिथे शिवायचं नाही, कडेला आपल्याला शिवायचं आहे पूर्ण. हे बघा अर्धा इंचाची शिलाई घ्यायची. आता हे बघा इथून सुरुवात करते मी.
हे बघा, शेवट खाली कॅनव्हास ठेवलेला आहे, त्याच्यावरती ब्लाऊज पीसचा कपडा आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेलं आहे. इथे गोलवा आकार आहे, तसंच आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आता इथे आल्यानंतर आपल्याला इथं थोडं शिवायचं आहे आणि इथून आपल्याला सुई उचलून घ्यायची आहे. इथला मधला 1-2 इंचाचा अंतर आपल्याला सोडून द्यायचं आहे किंवा कपडा सोडून द्यायचा, त्याच्या पुढे आपल्याला शिलाई घ्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, छोटे छोटे कट मारून घ्यायचे. हे बघा, जिथे गोलवा आकार आहे ना तिथे, आणि बाहेरचा कपडा फिनिशिंगमध्ये कटिंग करायचा आहे. आता आपण बघा, जिथे शिलाई मारलेली नाही ना, हे बघा तिथून आपल्याला कपडा हा बाहेर काढायचा आहे. आता हा कॅनव्हासमध्ये गेला पाहिजे, तर आपल्याला ब्लाऊज पीस आणि अस्तरच्या मधून कपडा बाहेर काढायचा आहे. म्हणजे कॅनव्हास ब्लाऊज पीस आणि अस्तरच्या मध्ये जातो. आता स्केल घ्यायची आहे, स्केलने आपल्याला हे कानी कोपरे काढून घ्यायचे व्यवस्थित. आता त्याच्यानंतर आपल्याला बघा इथला हा भाग ओपन होता, आता तो असा आतमध्ये अर्धा इंच फोल्ड करायचा दोन्ही बाजूंना आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर पूर्णच आपल्याला कडेला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आता दुसऱ्या पण कपड्याला ह्याच पद्धतीने आपल्याला शिवायचं आहे. हे बघा, दुसरं पण मी ह्याच पद्धतीने असं शिवून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर आता हा कपडा बघा उलटा करून घेतला आहे. आता इथून आपल्याला खालच्या साईडना 4.5 इंचाला मार्किंग करायची.
दोन मार्किंग करायच्या दोन्ही बाजूला, म्हणजे आपली लाईन तिरकी जात नाही. लाईन ओढून घ्यायची आहे. जिथे लाईन ओढली तिथून पण वरती आपल्याला 4.5 इंचाला मार्किंग करून लाईन ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला हा दुसरा कपडा आहे ना तो असा बघा सरळ ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा कपडा वरचा ठेवायचा आहे. म्हणजे दोन्ही कपडे बघा दोन्ही साईडला अस्तरची बाजू दिसते आणि चांगली बाजू दोन्ही साईडला मध्ये. आता आपल्याला इथे शिलाई मारायची आणि जिथे आपण हा बॉक्स बनवला ना तिथेच शिलाई मारायची. ही बघा जशी मी चॉकनी मार्किंग केली ना तशीच शिलाई मारायची आहे, पण आपल्याला तीनच ठिकाणी शिलाई मारायची. हे बघा इथून सुरुवात करायची आहे. इथे लॉक करून घ्यायचं व्यवस्थित, इथपर्यंत शिलाई मारायची आणि तिथून परत आपल्याला कपडा फिरून घ्यायचा आहे, सरळ शिलाई मारायची आहे. इथे पण कपडा फिरवायचा आणि इथपर्यंत आपल्याला शिलाई मारायची आहे. फक्त आपण तीन ठिकाणी शिलाई मारली हे लक्षात ठेवा. इथे लॉक करायचं व्यवस्थित. आता त्याच्यानंतर हा खालचा एकच कपडा उचलायचा आणि वरच्या साईडला असा बघू शकता करायचा. त्याच्यानंतर हा उलटा करायचा कपडा आणि आता हा खालचा शिल्लक राहिला तो पण आपल्याला असा वरती करून घ्यायचा. आता आपल्याला खालचा आणि वरचा आणि मधला कपडा या तिन्हीवर आपल्याला कडेला शिलाई मारायची आहे. इथे आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं, शिलाई निघाली नाही पाहिजे. आता इथून पण आपल्याला परत खालच्या साईडला सरळ शिलाई मारून घ्यायची. आता इथून वरती शिलाई मारायची आहे, म्हणजे तिन्ही बाजूला आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आणि लॉक पण करून घ्यायचं आहे आता इथे.
आता त्याच्यानंतर बघा वरचा जो कपडा आहे त्याच्यातला एक कपडा घ्यायचा, याच्यावरती असा टाकून घ्यायचा, बघू शकता. त्याच्यानंतर परत आपल्याला हा कपडा असा उलटा करून घ्यायचा आणि हा राहिलेला कपडा तो पण याच्यावरती असा टाकायचा आहे. आता याला आपण आहे ना टच बटन लावून घेऊ. हे बघा इथे मध्यभागी मार्किंग करून घेतलेली आहे आणि तीच मार्किंग इथे खालच्या साईडला पण याच्यावरती करून घ्यायची. दुसऱ्या साईडला आपल्याला तसंच करायचं आहे, सेंटरमधला काढून घ्यायचा आणि इथे बघा असं मार्किंग करून घ्यायची, बघू शकता. चला आता इथे मी जे आपण ब्लाऊजला लावतो ते बटन लावून घेणार आहे. हे बघा, हे बघा, हे बटन लावायचे आपल्याला. आता इथे आपल्याला सुई धाग्यांना शिवून घ्यायचं आहे बटन दोन्ही बाजूचे, बघू शकता. इथे बघा दोन्ही बाजूला मी इथे हे स्टिच बटन लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर इथला मधला भाग आहे, हे बघा इथे पण आपल्याला एक बटन अजून लावून घ्यायचं आहे. त्याची पण मध्यभागी मार्किंग करून घ्यायची दोन्ही बाजूला आणि जसं आपण दोन्ही बाजूला लावलं तसंच इथे पण लावून घ्यायचं आहे. हे बघा हातानेच आपल्याला सुई धाग्यांना शिवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे बघा लावून घेतलेलं आहे बटन. आता मी तुम्हाला दाखवते का आपले 3 पॉकेट कसे तयार झाले, बघू शकता. हे बघा इथलं हा एक पहिला बघू शकता, हे पॉकेट एक, दुसऱ्या साईडनं केलं तर हे दुसरं एक पॉकेट आणि त्याच्यानंतर बघा आता इथे आपल्याला हे बटन लावून घ्यायचं. परत आपल्याला दुसरी साईड करून घ्यायची आणि हे बटन इथं लावून घ्यायचं, म्हणजे मागचं आणि पुढचं हे पॉकेट झालं, बघू शकता. त्याच्यानंतर हे मध्यभागी एक आपलं पॉकेट तयार झालेलं आहे, इथे पण बटन लावून घ्यायचं. खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला पर्स बनवून दाखवलेली आहे. इथे बघू शकता सुंदर आपली छोटीशी पर्स तयार झालेली आहे, अगदी कमी कपड्यामध्ये. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद तुमचे.